हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण.
तर आज आहे 1 तारीख आणि इंग्लिश जे नवीन वर्ष आहे तर ते आहे. तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये, तर त्याआधी
तर सर्व पसारा आवरायचं, जवळपास आवरून झालं. इकडचं आवरायचं, फक्त आरसा वगैरे पुसायचं राहिला. आणि बघा खाली किती पसारा वगैरे पडलेला. आता मी पटपट आवरून पुसून घेणार आहे. आणि नेमकं मी मोबाईलचं स्टँडच आणलं नाही, त्यामुळे मोबाईल सेट करून पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता येत नाही, त्यामुळे मग असंच डायरेक्ट दाखवते. आज आहे नाही सगळं आवरून घ्यायचं, त्यानंतर सारून पण घ्यायचं आहे. तर सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर समोरचं जे आहे ते मी परवा आवरलेलं होतं, तर आता हे सगळं आवरते. घरात पण आवरायचं आहे. आणि पिल्लू बघा अजून झोपलेलाच आहे. गहू पण बाहेर टाकायचे, सगळं काही आवरणार आहे. बघा किती पसारा आहे घरामध्ये, तर सगळं आवरून घ्यायचं. लाईट पण नाही आहे, तर सगळं आवरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सगळा पसारा आवरायचं, जवळपास सगळं आवरलं आहे मी. तर बेड आवरायचं, बाकी मशीनवरचं पण सगळं आवरलं आहे. TV पुसून वगैरे घेते आणि पटपट सगळं आवरून घेते. आता शूट नाही करते ना, थोडंफार तुमच्यासोबत शेअर करते.
सगळं काही झाडून वगैरे घेतलं आणि खूप अशी धूळ येते ना, कारण रोडच्या कडेला घर असल्यामुळे आणि प्लास्टर नसल्यामुळे भरपूर धूळ येते. बघा घरामध्ये एवढी धूळ बसते ना की विचारूच नका. तर सगळं काही झाडून घेते, फक्त बेड इकडनं लावणार आहे आणि फरशी पुसून घ्यायची. तुम्हाला म्हटलं तसं स्टँड वगैरे काही आणलं नव्हतं, तर मशीनवरती मोबाईल कसं तरी सेट करून मग आता मी इथं झाडून घेते. तर जाळे वगैरे काढले होते, काही थोडेफार राहिले होते तर ते काढून घेते. आणि असतातच जाळे, सगळे काही निघेल असं काही नाही. आणि तुम्हाला ती पाठीमागे परडी दिसत असेल तर ती माझ्या डोळे जेवणाच्या वेळेची आहे, ती इथंच आहे, मम्मीकडेच डोळे जेवण झालं तर त्याचा पण व्हिडिओ आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर लवकरच मी शेअर करेन व्हिडिओ. तर झाडून वगैरे घेतलं आहे, तर बाकीचं पण आवरायचं. तुम्हाला म्हटलं मंदिरात पण जायचं आहे आज, तर न्यू इयर आहे, तर तिथं कार्यक्रम असतो, जेवण असतं. मस्त छान साईबाबाच्या दर्शनाने आज सुरुवात होईल. आणि पहिले एकदा झटकून वगैरे घेते म्हटलं, आवरते. आणि हा जो व्हिडिओ आहे ना बहुतेक 3 दिवसांचा मिक्स आहे, 2-3 दिवसांचा, कारण की जास्त काही शूट करायला वेळ भेटत नव्हता. मग जसं काही थोडंफार जे आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते आहे बघा इथं मी. कारण की काय होतं ना, गावाकडे गेलं तर कामापेक्षा ना बाकीचेच कामं भरपूर असतात, तिकडं जा तिकडं जा, त्यामध्येच भरपूर वेळ जातो. त्यानंतर आवरलं वगैरे आणि मग तिथं आम्ही कुटीमध्ये गेलो. इथंच आहे पप्पा त्यांच्या घराजवळच आहे, खूप जास्त काही लांब नाही आहे, तरी 25-30 मिनटं लागतात पायी जाण्यासाठी. तर मस्त छान तिथं प्रवचन वगैरे झालं. ते काही मला एवढं शूट करायला वेळ भेटला नाही. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे पण होतं.
बरं का, परंतु बाबांची शक्ती आहे. बाबांनी नुसते आजी माजी सरपंच नाही.
तर अख्ख्या भारत देशातले भक्त इथे येतील. थोड्याच दिवसामध्ये पाहायला मिळेल आपल्याला, कारण ही साधना आहे, हे निष्काम भावनेने करणं आहे. बाबांना इथून काही एक सुतळीचा तोडा सुद्धा न्यायचं नाही वर, आणि आपल्याला पण न्यायचं नाही, इथेच ठेवून जायचं सगळं काय आहे नाही ते. आणि म्हणून बाबांनी ही जागा घेऊन मंदिरं बांधले, हे आपल्याकरता आहे. बरं का मंदिर आहे हे सगळे मंदिर आपल्याकरता आहे. हे सर्वांचं देवस्थान आहे. याला सर्वांना खत पाणी घालायचं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. जसे शेगावला गजानन महाराज आहे, तर ओंकारेश्वरच्या ठिकाणी गजानन महाराजांचा आश्रम आहे. रोज 2000 भाविकांची प्रेमती सेवा आहे, परिक्रमावाल्यांची, बरोबर आहे ना मॅडम? रोज आणि
भरपूर सगळा गोंधळ होता. मस्त लापशी आणि डाळ भात जेवण होतं, प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं. आणि हे बाबा आहेत तिथले, तर भरपूर दिवसांचं आहे, जवळपास माझ्या लग्नाच्या आधी पण पासून तिथं काम चालू आहे, पण अजून मंदिर बघायचं बांधकाम चालू आहे. तर बघा पिल्लू किती मस्त छान दर्शन घेतोय. मस्त गणपती बाप्पा आहे, त्यानंतर साईबाबा आहेत आणि छान असं बघा पिल्लूचं दर्शन घ्यायचं चाललेलं आहे इथे. मस्त छान दर्शन घेतलं आणि खूप मस्त मस्त छान छान मूर्ती आहेत बघा इथे. त्यानंतर मग घरी आले आणि मस्त छान म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं बोलावं, तर आवरलं वगैरे, मस्त छान दर्शन घेऊन आलो. पायी चाललो होतो तरी पण म्हणजे जवळपास भरपूर लांब. नेक्स्ट टाईम गेल्यावर तुम्हाला दाखवेलच मी. तर ही मम्मीची साडी होती, तीच आज मी घातलेली होती. आणि आता असं मम्मी ते गेलेले आहे घास कापायला, तर तिकडेच आम्हाला जायचं. पिल्लूला थोडंसं खाऊ वगैरे घातले आणि त्यानंतर जाणार आहे त्याला. इथं बघा चालू आहे खेळायचं काम मांजरीसोबत. आणि हेच काम असतं आम्हाला गावाकडे गेल्यानंतर, बाकी दुसरं काहीच काम नसतं. गायांमागं, शेळ्यांमागं, बकऱ्यामागं पळायचं. तर पप्पा गेलेले आहे घास कापायला, मम्मी पण कानातलं गवत काढायला गेली. तर म्हटलं चला मी पण थोडंसं कापू लागते म्हणजे पटकन होईल. आणि पहिल्यांदाच घास आहे जो जावळी असतो तो, तर तो कापायला वेळ लागतो. आणि बघा आम्हाला इथं चालू आहे मांजरीसोबत खेळायचं. चला तर तुम्हाला पण दाखवते मी घास वगैरे. तर बघा इथं आलेला आहे, तर ही माझी आत्या आहे. तर घास कापायचं काम चालू होतं आमचं आणि याला म्हटलं आमचं थोडंसं व्हिडिओ काढ. तर बघा मग मी पण कापत होते, तर भरपूर असा घास कापून झालेला आहे. आणि पहिल्यांदाच आहे हा घास कापायचं जे हा चालू आहे ना, तर फर्स्ट टाईम जेव्हा टाकल्यानंतर पहिल्यांदाच कापायचं असतो ना, तेव्हा थोडंसं हळू कापायचं असतो आणि त्याला वेळही लागतो. आणि मस्त छान संध्याकाळी सूर्य बघा किती छान दिसतो आहे. मस्त छान असं जो आहे सनसेट पॉईंट बघा किती गावाकडे सगळ्या गोष्टी असतात. आणि आपण कुठं फिरायला गेल्यानंतर एखादी गोष्ट इथे तर आपल्याला खूप विशेष वाटते. तर मस्त छान सनसेट होता आणि घराचं काम बघा इतकं झालेलं आहे. तर मी नेक्स्ट टाईम म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल जवळून किती झालं काय झालं. पण हे सूर्य जे आहे तर मला खूप म्हणजे छान वाटलं आणि म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू म्हणून थोडंसं काही शूट केलेलं होतं.
आणि घर पण जवळपास आता वरती जे आहे तर स्लॅब टाकायचं आहे, थोड्याशा भिंती बांधायच्या आहे. तर मस्त सगळा घास कापून घेतला आणि पिल्लू तर घास कापण्याला आल्यावर त्याला फक्त फिरायचं पळायचं चालू होतं. तुम्हाला पुढे दाखवेलच मी. त्यानंतर मग घास वगैरे कापून झाला, काकीने आवाज दिला, मग काकीकडे गेलो तो थोडंसं काकीने बोलवलं होतं, खीर चपाती केलेली होती, आम्हाला जेवायला बोलवलं होतं. मग तिकडं गेलो तर मस्त तिथं भजे काढायचं काम चालू आहे काकीचं आणि खीर पण बनवली होती, चपाती भजे कुरडई मस्त छान. म्हटलं आता जेवण करायचं तर थोडंसं शूट केलं. काकी चालू होतं नाही नाही, पण म्हटलं चला करूया. आणि बघा आमचा हा मोठा मामा आहे, त्याला काही व्हिडिओ काढायचं नव्हतं म्हणून तो पळून गेला विशाल मामा. तर असं हे एकदम छोटासा आणि स्वीट असा व्हिडिओ आहे. खूप गोष्टी यामध्ये मी इन्क्लूड केल्या. मंदिरामध्ये गेलो, घास कापला, त्यानंतर काकीकडे जेवायला गेले आणि एकदम शॉर्ट आणि स्वीट जसं म्हणता ना तुम्ही तसंच मस्त छान असा व्हिडिओ आहे. तर गावाकडे गेले ना वेळ नाही भेटत तुम्हाला असं म्हटलं मी आधीच, त्यामुळे काय मला जास्त शूट करायला वेळ नाही आहे डिटेलमध्ये, तर असं नसतोच वेळ. तिकडे गेले ना तर हे कर ते कर किंवा पिल्लू मागे पळायचं, नवीन सगळ्या गोष्टी. तर असो, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.